वऱ्हाडातील किल्ले भाग 1. लेखक प्राध्यापक डॉक्टर संतोष बनसोड आणि प्राध्यापक डॉक्टर KISHOR WANKHADE. वऱ्हाड साहित्य प्रकाशन अमरावतीद्वारा प्रकाशित ग्रंथ वऱ्हाडातील किल्ले. प्राचीन काळापासून किल्ल्यांचे महत्त्व हे अनन्यसाधारण राहिलेले आहे. या किल्ल्यांच्या आधारावरच राजकीय सत्ताधीशांनी आपली सत्ता अबाधित ठेवलेली आहे. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व आर्थिक चळवळीसुद्धा या किल्ल्यातूनच चालत असत. किल्ला हा शब्द आपल्याला लहान वाटत असला तरी ज्या पद्धतीने राज्याची राजधानी असते त्या पद्धतीने किल्ल्याचे स्थान आहे. किल्ल्याच्या अंगाची संख्या 50 पेक्षा अधिक आहे. किल्ल्यांचे महत्त्व जाणूनच वऱ्हाडातील किल्ल्यांचे महत्त्व व त्याचे स्थान अधोरेखित करून हा ग्रंथ प्रकाशित करीत आहोत. वऱ्हाडमधील वाकाटक, राष्ट्रकूट, यादव, बहामणी, इमादशाही, मोगल, भोसले राज्यकर्त्यांनी उभारलेल्या विस्तारित केलेल्या किल्ल्यांपासून वऱ्हाडचे अखंडत्व कायम राहिले आहे. सदर ग्रंथांमध्ये अमरावती आणि अकोला जिल्ह्यांना केंद्रित करून लिखाण केलेले आहे. या ग्रंथात गाविलगड, अमरावती, अचलपूर, खानजमान नगर, जिल्पी, आमनेर, नरनाळा, असदगड, बाळापूर, भैरवगड, पातूर या किल्ल्यांवर विविध अंगाने परिपूर्ण संशोधन केलेले आहे. मित्रांनो, हा ग्रंथ विदर्भातील किल्ल्यांवर प्रकाश टाकणारा पहिलाच ग्रंथ आहे, त्यामुळे आजच खरेदी करा. धन्यवाद.